दर्शक आता पाहणार आहोत एक महत्वाची बातमी नागरिकांच्या शारीरिक मानसिक आणि सामाजिक स्वास्थ्यासाठी अत्यंत घातक ठरत असणाऱ्या डॉल्बीला सोलापुरात वर्षभर कायमस्वरूपी सो शंभर टक्के बंदी आणावी या मागणीसाठी हजारो सोलापूरकर सोमवारी एकवटले ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिरामध्ये सजग सोलापूरकर समितीतर्फे आयोजित करण्यात आलेल्या एक लाख स्वाक्षरी मोहिमेमध्ये पहिल्याच दिवशी त्रेचाळीस हजार सोलापूरकरांनी स्वाक्षरी करत डीजेला कडाडून विरोध दर्शवलाय सोमवारी सकाळी सहा ते रात्री अकरा अशी तब्बल सलग पंधरा तास ही स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली होती सोलापूरकर समितीच्या सदस्यांनी सोलापूरकरांना डीजे डॉल्बीचे धोके यावेळी समजावून सांगत सर्वांचं प्रबोधन केलं किंवा आपल्या धार्मिक स्थळामध्ये टॉलफीचा वापर केला जातो <laughs> त्यामुळं लहान मुलं अभ्यास करणारी मुलं वृद्ध माणसं वेगवेगळे जे समाजातले घटक आहेत त्यांना कुठलेही आपले जे पुरुष होते किंवा धार्मिक ह्याच्यामध्ये कुठेही आपल्या त्या डी आवाज करावा अशी कुठलीही आपली धार्मिक संकल्पना किंवा आपल्या कुठल्या आपल्या घसगोटीमध्ये सुद्धा नाही आहे आपल्याला साजरेच करायचं असेल तर आपल्याकडं नेहमी आपल्याकडं जे पारंपरिक वाद्य आहे त्याचा आवाजसुद्धा लोकांना भावतो किम असेल ढोल असेल ताशा असेल तर याचा वापर करण्यात हरकत नाही सर्व म्हणजे फुलापुरी नाकारी असतील पण आमचं आव्हान असेल शेवटी कसं होतं लोकांची मागणी होती त्यामुळं प्रशासन आणि लोकप्रधी जे आहे ते सुद्धा याला भर देत असतात म्हणजे जर लोकांकडून तर ही लोकसह मिळून जर याला बंदी घालण्याची मागणी आली किंवा त्याचा वापर बंद करणं सर्वात महत्वाचं की आपल्या ॲक्च्युली शिवटी आपणच सर्व समाजाचे घटक असतील लोक त्याचा वापर करतात की त्याचा वापर न करता जर आपण पारंपरिक पद्धतीने आपले जे कसं नुसतं असतील ते साजरी केल्यास हा जो लोकांना त्रास होतो कारण शुटी कसं होतं की जे रॉलबीमध्ये आपली जे किमान आपली जी पंच्याऐंशी डायशेबलची मर्यादा आहे ती नुसतं एक कितीही कमी आवाज असेल त्याच्या ती सुरू मराठी सुरू आहे त्याची मर्यादाच्या पलीकडेच त्याचा आवाज असतो त्यामुळं सर्व नागरिकांना आव्हान राहील आपले कोणते सण उत्सव असतील त्याच्यामध्ये पारंपरिक वाद्याचा वापर करावा अंदाज इथं वापर सजग सोलापूरकरांसाठी अभिनव जो अभिनव आज उपक्रम सुरू केलेला आहे त्याचा आम्ही आमच्या वैयक्तिक आणि आमच्या परिवारातर्फे आम्ही या ठिकाणी समर्थन करतो अतिशय आवश्यक अशा डॉल्फीमुक्त सोलापूरकरांसाठी मुक्त आवाजासाठी ही जी चळवळ चालली आहे ही लोक चळवळ आहे तरी व्हायला पाहिजे आणि जेणेकरून आज आपण ज्या एका मोठ्या त्रासातून आपण सगळेजण तो वाचणार आहोत सर्व सोलापूरकरांनी या आवाहनाचं आपण सगळ्यांनी प्रतिसाद देऊन याला सहकार्य करावं आणि याच्या पाठिंब्याने उभं राहावं सगळ्यांना आवाहन करतो धन्यवाद जय यावेळी सोलापूरकरांनी उत्स्फूर्तपणे स्वाक्षरी मोहिमेमध्ये सहभागी होऊन डीजे डॉल्बीला विरोध दर्शवला आहे सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी देखील या स्वाक्षरी मोहिमेमध्ये स्वाक्षरी करून सोलापूरकरांना डीजे डॉल्बी पासून उद्भवणारे आजार त्यांचे धोके याबाबत सांगत प्रबोधन केलं आणि कर्णकर कश पासून सोलापूरकरांनी दूर राहत पारंपरिक वाद्यांना प्राधान्य द्यावं असं आवाहन यावेळी त्यांनी केलं या प्रसंगी सोलापुरातील विविध क्षेत्रातील अनेक मान्यवर व्यक्तींनी डीजे आणि डॉलबीला विरोध दर्शवत स्वाक्षरी मोहिमेमध्ये सहभाग नोंदवलाय जे वाजवा कमी प्रमाणात वाजवा ना वृद्धांना त्रास होत आहे

डॉल मुक्त झालं पाहिजे यासाठी हे सिद्धेश्वर मंदिर ज्यांनी हे डॉलवी मुक्त हे सया घेतली आहेत ते खूप चांगलं समाजाचं सा, सा, कार्य असं वाटतय म्हणून आम्ही सर्व सिद्धेश्वर कन्या प्रचार हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात द न्यूज प्लस न्यूज प्लस बरंच काही